प्रामाणिकपणा हे आज सौंदर्य नाही, तर तो गुन्हा मानला जातो. म्हणूनच अनेक जण तो सहज विकून सुरक्षित राहणं पसंत करतात. कुणाला इतका जीव लावू नका, इतकं कुणाच्या प्रेमात स्वतःला हरवू नका की तो माणूस आपल्या आयुष्यातून निघून गेल्यावर आपलं आयुष्य निर्जीव होईल. दुसऱ्याच्या महालात गुलाम होऊन तूप रोटी खाण्यापेक्षा स्वतःच्या झोपडीत महाराजा होऊन भाकरी खाणं पसंत करा. जगण्यात इतके व्यस्त व्हा की उदास बसायला वेळ उरू नये. जिद्द करायला शिका, कारण जे नशिबात लिहिलं नाही ते मिळवण्यासाठी झुंजावंच लागतं. कधीही विसरू नका, दगाबाजी करू नका त्या माणसासोबत ज्याने तुमच्या आयुष्यात त्या क्षणी साथ दिली जेव्हा सगळ्यांनी तुमचा हात सोडला होता. आपलं दुःख नेहमी दुसऱ्यांपुढे उगाळत राहू नका, नाहीतर लोक आपलं नाव रडगाणं ठेवतात. समोर नसतानाही जो सतत मनात डोक्यात घर करून राहत असतो तो नेहमी कुणीतरी प्रियच असतो असं नाही हो. कधी कधी खोलवर घाव देणारी माणसंही असतात. आयुष्यात काही जखमा अशा खोल असतात ज्या फक्त यश मिळाल्यानंतरच भरू शकतात. खोट्या गर्दीत जाऊन निर्जीव हसण्यापेक्षा प्रामाणिक राहून एकटं वेळ घालवणं केव्हाही उत्तम. हजार चुका असतानाही कुणासाठी थांबण्याचं एक कारण शोधणं हीच खरी प्रेमाची ओळख असते. आजकाल नव्या माणसांमुळे जुने ओझं वाटायला लागतात, हे जगाचं वास्तव झालं आहे. कुणाला मिळवण्यासाठी एवढी धडपड करू नका की तुम्ही त्याच्या नजरेत तुच्छ ठराल. एखाद्याला मिळवणं आणि गमावणं फार सोपं असतं. खरं अवघड ते असतं त्याला मनापासून जपून ठेवणं. संस्कार हे फक्त पुस्तकातून मिळत नाहीत, ते आपल्या वागण्यात दिसतात. कारण फक्त शिकून घोकून कोणी चांगला माणूस होत नाही हो. राग म्हणजे फक्त आत्मघात. शांत राहणं म्हणजे तुमचं मोठेपण, आणि हे समजलं तर जगणं मग आबाद. आयुष्यभराचं ओझं हलकं करायचं असेल तर योग्य खांदा शोधा, आधार आणि समजून घेणारा. काही माणसं लय विचित्र असतात. बोललेली एखादी गोष्ट मनात धरून ठेवतात आणि माणूस मात्र सहज सोडून देतात. आपले कर्म नेहमी स्वतःच्या नजरेत स्वच्छ राहतील याची काळजी घ्या. बाकी दुनिया काय शिक्कामोर्तब करते तिला करू द्या. मी खूप प्रयत्न करतो मन शांत ठेवण्याचा, पण काही वेदना अशा असतात ना ज्या आत खोलवर टोचत असतात. जेव्हा एकट्यानं चालायचं शिकून जातो ना तेव्हा स्वतःसारखा चांगला सोबती दुसरा कुणीच वाटत नाही खरंच. यश, पैसा, प्रसिद्धी आपोआप येणार नाही, त्यासाठी कठोर मेहनतीची शिडी आपल्यालाच चढावी लागते मित्रा.
ज्ञान फक्त ऐकून येत नाही असं नाही आणि देव मंदिरात सापडतो असंही नाही. माणसं आज दगडाची पूजा करतात कारण विश्वास ठेवावा असा माणूस आता सापडतच नाही. जगात अशा माणसावर प्रेम करा ज्याचं अंतर्मन त्याच्या चेहऱ्यापेक्षा जास्त सुंदर असेल. कधी काही माणसं आपल्याला इतकं आतून दुखावून जातात ना की वर्ष उलटली तरी आठवणींनी त्यांचा त्रास नव्यानं वाटत राहतो. कितीतरी गोष्टी मनातच दडून राहिल्या, कारण जे जवळ होते तेही अंतरावरच निघून गेले आणि जे ऐकू शकणारे होते ते समजूच शकले नाहीत. काही नाती नशिबात अपूर्णच लिहिलेली असतात, पण त्यांच्या आठवणी मात्र फार सुंदर असतात. फसवणूक नेहमी चुकीच्या माणसांकडून मिळते, पण सूड मात्र चांगल्या माणसाचा घेतला जातो. आपले म्हणवणारे खूप असतात, पण जेव्हा मन निराश असतं तेव्हा कसा आहेस विचारणारा कोणीही नसतो. ज्या दिवशी तुम्ही मनसोक्त आयुष्य जगाल ना, तोच खरा दिवस असेल. तुमच्या जीवनात बाकी सगळ्या फक्त रोज येणाऱ्या तारखा असतात. तुमच्या त्रासाचं कारण इतरांना मानून चालत राहिलात तर तो त्रास कधीच कमी होणार नाही. कुणाचा वाईट वेळ पाहून त्याला सोडून जाऊ नका, कारण काळ खराब असतो, माणूस नव्हे. गरजेपेक्षा जास्त मानसन्मान आणि वेळ दिला की लोक त्याची किंमत करणं थांबवतात. आयुष्यात हजारो आवाज तुमचं लक्ष वेधतील, पण बसावं तिथंच जिथे खरंच आपलेपणा जाणवतो. तुम्ही रडता की मरता याचा फारसा फरक कुणालाच पडत नाही. शेवटी एकटे तेच राहतात जे स्वतःपेक्षा इतरांची नेहमी जास्त काळजी घेतात. जेव्हा विचार कुचके निर्माण होतात तेव्हा माणूस जिवंत असूनही एक प्रकारे बेशुद्धीतच असतो. पावसाचा काहीच गुन्हा नाही हो की बेधुंद ते कोसळतात. हृदय हलकं करण्याचा हक्क तर सगळ्यांनाच असतो. जगायचं असेल तर वेदना अपरिहार्यच आहेत. मरणानंतर तर अग्नीचा चटकासुद्धा जाणवत नाही. नाती सांगून नाही, समजून घेत निभावली जातात. ते अंतरात असो की जवळ, त्याला वेळ द्यावा लागतो, शब्द नव्हे. खोट्या वचनांनी नाही तर विश्वासाने टिकतात सुंदर नाती. हे प्रेमाचं गणित फार वेगळं असतं. इथे दोघांपैकी एक निघून गेला तर दुसऱ्याच्या हातात काहीच राहत नाही. ती नाती तुटतात ज्यांना वाचवण्यासाठी फक्त एक जण प्रयत्न करत राहतो. कधीही कोणाकडून इतकी अपेक्षा ठेवू नका की त्या अपेक्षांबरोबरच तुमचं स्वतःचं मनही तुटून जाईल. जिथपर्यंत रस्ता दिसतोय तिथपर्यंत शांतपणे चालत राहा, कारण पुढचा मार्ग तुम्हाला त्या वळणावर पोहोचल्यावर दिसणारच आहे. कागद सहजपणे विश्वासाचं माध्यम बनवत नाही, त्यामागे असतो भावना, अनुभव आणि निस्वार्थ नात्यांचा प्रवास. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद.